आईला सांगून टाक की परवा आपल्या घरी दिवाळीची पार्टी आहे. कमीत कमी त्या दिवशी तरी ती आपल्या खोलीतच शांत बसावी, म्हणजे माझा मूड खराब होणार नाही. तिने आपल्याच खोलीत शांत बसावं, बाहेर येऊ नये. आणि जर ती बाहेर आली आणि काही गोंधळ झाला तर मी विसरून जाईल की ती माझी सासू आहे. सरळ घराबाहेर काढून टाकीन आणि तू मला थांबवू शकणार नाहीस. संध्या आपल्या पतीला राहुलला रागाने बोलत होती. राहुल म्हणाला, तुला काय वाटतं, मी आईला जाऊन समजावू? हे बघ, आईला तूच समजावून सांगू शकतेस. लोक म्हणतात तेच खरं. तुम्ही किती मोठ्या पदावर असलात तरी पण बायकोसमोर सगळ्यांची बोबडी वळते. अगं, मला पार्टीत बाहेरचं टेन्शन कमी आहे का? त्यात घरचंही टाकतेस. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. राहुल निघताच संध्या मनात पुटपुटू लागली, आता मी या म्हातारीला नीट समजावते. मजबुरी म्हणूनच ठेवून घेतलंय. माझी दिवाळी खराब होऊ नये म्हणून तरी काहीतरी करावंच लागेल. पण आता गोड बोलून निभावते. ती आपल्या सासू मंगलाताईंच्या खोलीत गेली. आई, तुला माहीत आहे ना, परवा दिवाळी आहे आणि त्याच दिवशी आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. मला त्या दिवशी गोंधळ झालेलं आवडणार नाही. तेव्हा बरं होईल जर तू आपल्या खोलीतच राहशील. तुला बाहेर पडू नको म्हणते, तरी तू नक्की काहीतरी करशील. मग पुढे काय होईल ते तूच बघ. एवढं बोलून ती निघून गेली. मंगलाताई विचार करू लागल्या. माझा मुलगा व माझी सून मला मजबुरीनेच ठेवून घेत आहेत. पूर्वी किती आनंदात दिवाळी साजरी व्हायची. आता माझा मुलगा ऑफिसर झाल्यापासून सगळं बदललं. घरभर पक्वान्नांचा सुवास दरवळत होता. हसण्याचे आवाज कानावर पडत होते. पण मंगलाबाईंची हिंमतच होत नव्हती की त्या बाहेर जाव्यात. दिवसभर 2 ब्रेड आणि चहा इतकंच पोटात गेलं होतं. भूक जोरात लागली होती. थोड्या वेळाने कामवाली राधा थोडे शिळे अन्न घेऊन आली. आई, पक्वान्न अजून तयार नाही म्हणून हे कालचं उरलं सुरलं आणलंय. लवकर घ्या, नाहीतर माझी नोकरी जाईल. मंगलाबाईंनी कसंबसं तेच गिळून टाकलं. राधा हळू आवाजात म्हणाली, माझ्या घरी तर सगळे एकत्र जेवतात. इथे बघा, मुलगा सगळ्यांना मिठाई वाटतो, पण आई मात्र उपाशी बसते. रात्री पार्टी रंगात आली असताना राहुलचा एक मित्र म्हणाला, अरे आंटी कुठं आहेत? त्यांचा आशीर्वाद घ्यायला पाहिजे. सगळे विचारू लागले. संध्या पटकन बोलली, त्यांची तब्येत बरी नाही. शिवाय दिवाळीच्या दिवशी त्यांचा एक नातेवाईक वारला होता, म्हणून आम्ही त्यांना त्रास देत नाही. लोकांच्या समोर ती हसत बोलत होती. इतक्यात मंगलाबाई भुकेने व्याकुळ होऊन हळूच बाहेर डोकावू लागल्या. राहुलने त्यांना पाहिलं. तो रागाने संध्याला म्हणाला, मी सांगितलं होतं ना, आई बाहेर दिसली नाही पाहिजे. आता जा लवकर, आत ने तिला. संध्या धावत जाऊन त्यांना खोलीत ढकलत म्हणाली.
किती वेळा सांगितलंय, बाहेर येऊ नकोस. सगळ्यांसमोर उगाच तमाशा करायला बघतेस का? मंगलाबाई सगळ्यांच्या समोर रडत म्हणाल्या, सुनबाई, मला भूक लागलीये, काहीतरी दे खायला. सगळ्यांच्या कानावर गेलं ते आणि कुजबूज सुरू झाली. इतक्या मोठ्या ऑफिसरची आई उपाशी का आहे? राधाने चोरीने त्यांना थोडं खायला दिले. पण मंगलाताईंच्या मनाला चटका बसला होता. हे तुच्छतेचं जेवण मला नकोय, त्या म्हणाल्या. दुसऱ्या दिवशी राहुल आणि संध्याने त्यांना गावाकडे पाठवलं. गावात पोहोचताच मंगलाताईंनी वकिलाला बोलावलं. आपली जमीन, जुमला, मालमत्ता सगळ्यातून मुलाला बेदखल करून ती सर्व वृद्धाश्रम आणि अनाथ मुलांसाठी ट्रस्टला दान केली. त्या घरात राधा आणि तिचा नवरा राहू लागले, सेवा करू लागले. काही दिवसांनी राहुल संध्या आले. आई, हे काय केलं आहे तू आम्हाला न विचारता? मंगलाताई शांत पण ठाम आवाजात म्हणाल्या, ही माझी मालमत्ता आहे आणि ते कोणाला द्यायचे, काय करायचे हा सर्वस्वी माझा अधिकार आहे. माझ्यावर अन्याय करणाऱ्यांना मी काहीच देणार नाही. माझा सन्मान हिरवणाऱ्यांना हक्क नाही. जा इथून आणि पुन्हा कधी परत येऊ नको. संध्या राधावर ओरडायला लागली तर मंगलाबाईंनी तिच्या गालावर झापड मारली. तिला स्पर्श केलास तर मी सहन करणार नाही. राधा नम्रपणे म्हणाली, बाईसाहेब, मोठ्या मालकीणबाईंना उरलेलं आयुष्य आता शांततेत जगू द्या. राहुल आणि संध्या निराश होऊन निघून गेले. मंगलाताई आता राधाच्या सहवासात स्वाभिमानाने दिवस घालवत होत्या. मुलांनी आपलं कर्तव्य न केल्याने त्यांना हक्कही मिळाला नाही. ते रिकाम्या हाताने परतले.